kavita mahajan यांचं ghumakkadi हे अनोखं पुस्तक नुकतंच rajhans प्रकाशनाने वाचकांच्या भेटीला आणलं आहे. ब्र, भिन्न, मृगजळीचा मासा, ग्राफिटी वॉल, ठकी आणि मर्यादित पुरुषोत्तम, समुद्रच आहे एक विशाल जाळं यासारखी गाजलेली पुस्तकं कविता महाजनांनी राजहंससाठी लिहिली. ghumakkadi या पुस्तकात भटकंती आणि त्या त्या परिसरातल्या उत्पत्तिकथा, लोककथांचा समावेश आहे. अचंबित करणाऱ्या माहितीने भरलेले लेख आहेत. kavita mahajan यांचं हे शेवटचं पुस्तक. यातला पाऊस आणि अश्रू हा लेख आता आपण ऐकणार आहोत अपर्णा जोग यांच्या आवाजात. पावसाविषयीच्या अक्षरशः शेकडो पुराकथा, सृष्टीकथा, लोककथा जगभर प्रचलित आहेत. जुन्या कथा ढग, पाऊस, पूर, विजांचा कडकडाट याविषयी कुतूहल आणि भय असलेल्या आहेत, तर शेतीचा शोध लागल्यानंतरच्या काळातल्या कथा पावसाची प्रतीक्षा, दुष्काळाचं भय, अन्नधान्याची कमतरता यातून आलेल्या आहेत. पाऊस पडावा म्हणून केले जाणारे विधी, त्यांच्याशी निगडीत कथा, गीतं, नृत्य, नाट्य असं पुष्कळ काही सापडत जातं. पृथ्वी ही माता, आकाश हा पिता आणि पाऊस हे रेतस किंवा वीर्य ही कल्पना तर खूप कथांमधून आढळते. वीर्य आणि जल या गोष्टी एकमेकांशी निगडीत केल्यानं घाम, थुंकी, अश्रू या जलांनाही अनेक कथांमधून वीर्य मानलं जातं. मोराचे अश्रू पिऊन लांडोर गर्भवती होते अशी मिथकं आपल्याकडे दिसतात. या कथांपैकी एक माओरी कथा माझी आवडतीये. गोष्टीतलं नवल, चमत्काराचा धक्का यातून माणसाच्या कल्पनाशक्तीचे इतके नमुने पाहायला मिळतात की दरवेळी या कथा ऐकता, वाचता, सांगताना काहीतरी नवं मिळालंय असं वाटत जातं. ब्रह्मांड, विश्वाचं अंड अशा कल्पना जिथे आहेत तिथं त्या अंड्याची दोन शकलं होऊन वा केली जाऊन पृथ्वी आणि आकाश वेगळे बनल्याच्या कथा आहेत. त्यांना विभक्त राखण्यासाठी केले गेलेले प्रयत्न देखील या कथांमध्ये आढळतात. माओरी कथेत याहून पुढची गोष्ट येते ती पावसाची आहे. रांगी म्हणजे आकाश आणि पाहपा म्हणजे पृथ्वी हे जोडपं एकमेकांच्या अखंड मिठीत होतं. त्यांना 70 मुलं झाली तरीही त्यांची मिठी विलग होईना. मुलांना प्रकाश मिळेना, हालचाल करता येईना, मोकळा श्वास घेता येईना. जगलोच नाही तर वाढणार कसं असा प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झाला.
घुसमट सहन न होऊन बाहेर पडण्याच्या मार्गाचा मुलं विचार करू लागली. अखेर त्यांनी एकत्र येऊन विचारविनिमय सुरू केला. एकेकाचे प्रयत्न विफल होत गेले. मग जंगलदेव वा वृक्षदेव असलेल्या तुहनेहनं त्यांना मदतीचं आश्वासन दिलं. हा वृक्षदेव म्हणजे देखील आकाश पृथ्वीचाच एक पुत्र, पण नाईलाजानं त्यानं आपल्या आईवडिलांना एकमेकांपासून दूर करून सर्व भावंडांना वाचवण्याचं आव्हान स्वीकारलं. त्यानं आपली मुळं आईच्या पोटात रोवली. मस्तक पित्याच्या पोटावर ठेवून त्याला दूर सारण्यासाठी आपली सर्व ताकद पणाला लावायचं ठरवलं. शांत चित्तानं आणि पूर्ण आत्मविश्वासानं त्यानं त्यांना हळूहळू विलग करायला सुरुवात केली. अखेर आपल्या प्रयत्नात तो यशस्वी झाला आणि तेव्हापासून आकाश आणि पृथ्वी कायमचे विलग झाले. प्रकाश, हवा मिळाल्यामुळे मुलांनी हुश्य केलं. पुढे पृथ्वी मुलांचं रक्षण जतन करण्याच्या व्यापतापात गुंतून गेली. आकाश मात्र एकटं पडलं. त्याच्या 70 मुलांपैकी एकटा ताव्हिरी म्हणजे वाराच असा होता ज्याचं आईहून वडिलांवर अधिक प्रेम होतं. तो आकाशाजवळ जास्त राहू लागला. पृथ्वीच्या विरहाचं त्याच्या मनातलं दुःख वाढतच गेलं. आपले उष्ण निश्वास त्यांना ढगांमध्ये साठवून ठेवायला सुरुवात केली. त्या दुःखात आकाश स्फुंदायचं तेव्हा पृथ्वीवर कधी दवबिंदू दिसत, हमसून रडायचं तेव्हा पाऊस कोसळू लागे. मुलांच्या विश्वासघातानं संतापून आक्रोश करी तेव्हा गडगडाट होऊन इतका मुसळधार पाऊस कोसळे की मोठमोठाले वृक्ष मुळांपासून उखडून निघत आणि नद्यांना आलेल्या पुरात वाहून जात. अश्रूंनी हळूहळू विश्व धूसर होई आणि त्याला पृथ्वीच दिसेनाशी होई, तेव्हा कुठं ते आपलं रडू आवरतं घेई. अखेर तुहनेहनं आपल्या वडिलांची क्षमा मागितली आणि विचारलं की जे घडलं ते तर अपरिहार्य होतं, पण आता मी तुमच्यासाठी काय करू सांगा. पाहपानं रांगीला सोनेरी सूर्य दिला, त्यामुळे त्याची निळी वस्त्र सुंदर झळाळू लागली. तुहनेहला एक लाल घड्याळ दिलं, ज्यामुळे त्याला वेळ समजू लागली. सूर्य उगवताना आणि मावळताना ते घड्याळ बाकी सगळ्यांना दिसतं. रात्रीसाठी त्यानं त्याला चंद्रचांदण्या दिल्या, त्यामुळे रात्रीही त्याला एकाकी वाटेनासं झालं.
तरीही मध्येच कधी आकाशाचं दुःख जागृत होतं. ते पुन्हा अश्रुपात करू लागतं. पृथ्वी आकाशाच्या अश्रूंनी ओली होते, मौनात शिरते. तुहनेहला मनातून अपराधी वाटतं. मग तो तिला हिरवाई पांघरून शांत करतो. तिला आभाळ सलग दिसणार नाही इतके उंच आणि दाट वृक्ष वाढवतो. मंजूळ गाणी गाणारे सुंदर रंगीत पक्षी त्या झाडांमधून उडत आकाशाची प्रेमगीतं पृथ्वीसाठी गात गात वातावरण भारून टाकतात. हे जंगल, या नद्या, हे प्राणी पक्षी यांचं रक्षण करायला, त्यांचं सौंदर्य अनुभवायला कुणीतरी हवं असं तुहनेहला वाटलं आणि पृथ्वीकडून थोडी माती घेऊन त्यानं एक स्त्री निर्माण केली. तिच्यात जीव फुंकला आणि मग तिच्याशी विवाह केला. त्यांच्या संबंधातून पृथ्वीवरचा पहिला पुरुष जन्मला आणि मानवाचा वंश इथून सुरू झाला. गोष्ट इथं संपत नाहीच. माणसाच्या दृष्टीनं ती खरी इथूनच सुरू होते. पण मला पुढची गोष्ट आज आठवायचीही नाहीये आणि सांगायचीही नाहीये. पावसात फक्त पाऊस आठवावा. ghumakkadi या kavita mahajan लिखित पुस्तकाची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा.